नमस्कार मित्रांनो, मी निसर्गमित्र देवीदास थोरात. आज नऊ जून अ, सोमवार दिनांक दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी आमच्या नाचनवेल गावातील अ, लवर गल्लीमध्ये या ठिकाणी माकड अ, या ठिकाणी करंट लागून या ठिकाणी अ, मृत्युमुखी पडलं. आणि शेतात मी काम करत असताना मला काही दोन चार लोकांचा फोन आला की या ठिकाणी माकड करंट लागून मृत्युमुखी पडलं. त्यानंतर हातावरले काम सोडून या ठिकाणी आलो, कारण माणुसकी धर्म महत्त्वाचा आहे मित्रांनो. आपण कृतीतून नेहमी कुठल्याही गोष्टी कराव्या. मला एक हे नाही, परंतु माणुसकी धर्म म्हणून करावं आवडतं आणि नेहमीप्रमाणे या ठिकाणी आलो आणि आता या माकडाचं या ठिकाणी अ, खड्डा करून आपण जसं शेतकरी पाळीव प्राण्याचा आपला अंत्यसंस्कार करतो, त्या ठिकाणी तशा पद्धतीने या माकडाच्या पिल्ल्याचं अंत्यसंस्कार आम्ही करणार आहेत. वन विभागाचे अ, गणेश अ, शेख सर असतील, इंगळे सर असतील, यांना देखील मी सांगितलं, ते देखील येत आहेत आणि आता या माकडाचा आम्ही अंत्यसंस्कार करणार आहेत. मित्रांनो, नेहमी माणसाने माणसासारखी माणसासारखं वागलं पाहिजे, माणुसकी दाखवली पाहिजे. मित्रांनो, या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो की कुठंही प्राणी पक्षी जखमी झाले असतील किंवा म- हे झाले असतील तर आपली माणुसकी दाखवा. वन विभागाला प्रथम सांगा, त्यानंतर आपण देखील त्यांना सहकार्य करा. मित्रांनो, यापेक्षा मोठा धर्म नाही आणि यापेक्षा दुसरं कुठलंही पुण्य नाही, असं माझं मत आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.